आर्थिक प्रगतीसाठी आपल्याला काय सेवा करायची? आपल्यावरती कर्जाचं खूप मोठं डोंगर झालं आहे, फायनान्शियली खूप अडचणीमध्ये आले, फायनान्शियली ग्रोथ होत नाही, सगळीकडून ब्लॉकेज झाले, खूप अडचणीमध्ये अडकले, तर ही सेवा तुम्हाला करायची. किंवा ज्यांना अखंड लक्ष्मी प्राप्त करायची त्यांनी ही सेवा करायची. ही सेवा फक्त अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक प्रगतीसाठीच सेवा आहे, मुलं वगैरे लग्नासाठी वगैरे नाही आहे. त्यामुळे ही सेवा फक्त आर्थिक प्रगतीसाठी करायची. ही सेवा कोणी करू शकतं, पुरुष आहे, स्त्री आहे, विधवा आहे, मुलं आहेत ज्यांना करायची इच्छा आहे तेही करू शकतात. मुलं म्हणजे 18 वर्षाच्या वरची मुलं, तेही सेवा करू शकतात. कोणीही सेवा करू शकतं. सेवा कधी करायची? सेवा ही रात्री 12 वाजता करायची. ही रात्री 12 वाजता तुम्हाला सेवा करायची. सेवा करायच्या अगोदर तुम्हाला आंघोळ करायची, सुशीभूत व्हायचे, स्वच्छ कपडे घालायचे. हो, कपडे कोणतेही घाला, फक्त काळे वस्त्र घालू नका. तुम्ही साडी घाला, तुम्ही ड्रेस घाला. जेंट्स असेल त्यांनी लुंगी घातली, सदरा घातला तरी चालेल. आणि तुम्हाला मांडणी करा, जर तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून अशुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावला, तिथे बसून जरी तुम्ही बसलात आणि हे सेवा केली तरी चालेल. किंवा तुम्हाला जर जागा असेल मांडणी करायला तर तुम्ही चौरंग घ्या, चौरंगावर लाल कपडा टाका, त्याच्यावर तुम्ही बाळकृष्णाचा किंवा स्वामींची मूर्ती असेल, स्वामींचा फोटो असेल तो ठेवा, त्याच्यासमोर शुद्ध गायचा दिवा लावा, त्यांची पूजा करा, बाळकृष्णाची स्वामींची पूजा करा. तिथे तुम्ही अगरबत्ती धूप लावा आणि तिथे तुम्ही गोड नैवेद्य म्हणून काही साखर वगैरे खडीसाखर ठेवली तरी चालेल. आणि ते तुम्ही दुसरी सकाळी उचललं तरी चालेल. असं नाही तुम्हाला ते 21 दिवस ठेवायचे नाही, ते तुम्ही दुसरी सकाळी उचललं तरी चालेल. ही सेवा तुम्हाला 21 दिवस करायची. किती? 21 दिवस करायची मोजून. ह्यात जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्हाला परत पहिल्यापासून सुरुवात करायला लागेल. तुम्हाला विटळ आलं, सुतक आलं, परत पहिल्यापासून सुरुवात करायला लागेल. म्हणून आपली मासिक धर्म येऊन गेल्यावरतीच तुम्ही 21 दिवसाची सेवा करा, कारण परत तुम्हाला पहिल्यापासून सुरुवात करायला लागणार आहे. असं नाही की आपण मागच्या दुसऱ्या सेवा आहे, मासिक धर्म आला तरी आपण परत ती सेवा कंटिन्यू करतो, तसं नाही. ही सेवा परत पहिल्यापासून म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला सुरुवात करायला लागणार आहे. त्यामुळं मासिक धर्म वगैरे बघूनच तुम्ही ही सेवा करा. तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. संस्कृतमध्ये करा, मराठीतलं खूप मोठं आहे, संस्कृतमधली खूप सोपं आहे, 15 ओव्यांचंच आहे फक्त. आणि तुम्हाला ते व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा वाचायचं आहे, 21 वेळा वाचायचं आहे, 21 वेळा वाचायचं आहे. 1 ते 8 तुम्ही वाचलं 20 वेळा, 21 वेळी तुम्ही 1 ते 15 वेळा वाचला तरी चालेल. फलश्रुती आहे 8-9च्या पुढे, त्यामुळे फलश्रुतीनंतर वाचलं तरी चालेल. शेवटच्या 21 वेळाला 1 ते 8 तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचा आणि 15 आणि 21व्या वेळी तुम्ही पूर्ण व्यंकटेश स्तोत्र वाचा. 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचून झाल्यावर तुम्हाला एकदा श्री सुक्तम म्हणायचं आहे, एकदा श्री सुक्तमची म्हणायचं तुम्हाला. ही सेवा तुम्हाला सलग 21 दिवस करायची आहे.
तुम्ही मांडणी समजा जर तुमचं देवघर खालीच आहे तर तुम्ही त्याच्यासमोर बसून केलं तरी चालेल. फक्त शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. गाईचं तूप नसेल तेलाचा दिवा लावा, चालेल. तुम्ही सेवा करा, पण कंटिन्यू करा. खरंच आर्थिक प्रगती सुधारते, फायनान्शियली ग्रोथ होते. तुमचं कर्जाचं किती डोंगर असू दे ते तुमचं क्लिअर होणार. फक्त मनापासून श्रद्धेने सेवा करा. ही खूप प्रभावी सेवा आहे, खूप म्हणजे खूप चांगले अनुभव आहे त्याचे, खूप प्रभावी सेवा आहे. मी पण केली आहे, मला पण चांगला अनुभव आला आहे, तुम्हीही करा, चांगला अनुभव तुम्हाला नक्की येईल. आणि ह्याचे नियम काय आहेत? तर तुम्हाला 21 दिवस ब्रह्मचर्य पाळायचं आहे, पूर्ण ब्रह्मचर्य पूर्णपणे पाळायचे. तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे, तुम्ही सिगरेट, तंबाखू, व्यसन काहीही करायचं नाही आहे. हे कडक नियम आहे. तुम्हीही पाळायचे, घरच्यांनाही पाळायला लावायचे. असं नाही की तुम्ही करताय घरचे मस्त हे करतात, तसं नाही, त्यांनाही पाळायला लावायचे, कारण गरज त्यांना पण आहे. सगळ्यांनी हे पाळायचे नियम, त्यामुळे हे नियम कडक आहेत. तो नियम तुम्हाला सर्वांना पाळायचा आहे. सोबत ही पूजा करताना तुम्हाला खूप अडचणी येतात. अडचणी म्हणजे काय? झोप येते, करण्याची इच्छा येत नाही, कंटाळा येतो. त्यामुळं ही म्हणजे परीक्षा पण आपली एकरित्या होत असते. तुम्ही किती नित्येने करता, किती श्रद्धेने करता, ते एक परीक्षा पण आपली होत असते. कधी कधी असं होतं की असा एक मी अनुभव पण वाचलाय की ऐकलाय की अचानक घरात सारखे पाहुणे, म्हणजे सेवा सुरू केली आणि पाहुणे सुरू झाले, म्हणजे पाहुणे येऊनच राहिलेत 2 दिवस, सेवा करायला वेळ नाही, जागा नाही, असं अडचणी येत होत्या. त्यातूनही त्यांनी सेवा केली. म्हणजे एक एक की तुमची परीक्षा पण घेतली जाते. अडचणी भरपूर येतात, तुम्हाला करायची इच्छा होत नाही, कंटाळा येतो, ते सगळं बाजूला ठेवून तुम्हाला ही सेवा मनापासून भक्तीने करायची. तुम्ही ही सेवा मनापासून आणि भक्तीने केली, खरंच तुम्हाला त्याचे 100 काय 1000% तुम्हाला त्याचे रिझल्ट भेटणार आहे. तुमचं किती मोठं कर्ज असू दे, किती मोठं कर्ज असू दे तुमचं, ते तुम्हाला त्याचे मार्ग भेटतील, ते क्लिअर होण्यासाठी. तुम्हाला कुठून तुमचे नवीन फायनान्शियली होते ना, आपले मार्ग भेटणं, पैसा येण्याचे मार्ग भेटणं, नवीन कामधंदा सुरू होणं, काही ना काही तुमचं सुरू होणार. म्हणजे फायनान्शियल येण्याचा, लक्ष्मी येण्यासाठी मार्ग मोकळे होतात. त्यामुळे ही सेवा तुम्ही करून बघा. ही सेवा कोणीही करा, काहीही अडचण येत नाही. फक्त मनापासून श्रद्धेने करा. नियम सर्व तुम्हाला पाळायचे आहेत. 21 दिवसाची सेवा, एक दिवस पण स्किप झाला नाही पाहिजे. 21 दिवस तुम्हाला रोज 21 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे, एकदा श्री सुक्तम वाचायचं आहे, हे लक्षात ठेवा. नंतर ते प्रसाद तुम्ही पाहिजे दुसऱ्या दिवशी ते सगळं जी तुमचं मांडलेली आहे, मांडणी आहे, ती तुम्ही उचलून ठेवू शकता. आणि परत रात्री 12 वाजता तुम्ही 11:30लाच करा बसा, म्हणजे 11:30 सुशीभूत व्हा, मांडणी वगैरे करा आणि 12 वाजता प्रॉपर 12 वाजता तुम्ही वाचायला सुरुवात करायची. तुमचं खूप नाही, अर्धा ते पाऊण तासामध्ये तुमचं वाचून होऊन जाईल. पाऊण तास लागेल खूप खूप तर. पण ही नित्यनियमाने तुम्हाला करायची. तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला 100% त्याचे रिझल्ट भेटणार आहे आणि त्याची प्रचिती येते. 21 दिवसामध्ये जर तुम्ही खरंच मनापासून सेवा करत असाल तर व्यंकटेशाचे काही ना काही अनुभव सगळ्यांना आलेत, म्हणजे लोकांना आलेले अनुभव, त्यामुळे तुम्हाला त्याची नक्की प्रचिती येईल.
कोणाला कसला आवाज येतो, कोणाला बोलतो ना एकदम हवा येते, काही ना काही अनुभव प्रत्येकाला आले. मला तसा नाही आलाय, पण तुम्हाला सांगते का मी 3 दिवसाची सेवा केली होती, 21 दिवसाची नाही केली आहे. पण 21 दिवसाची सेवा खूप प्रभावी आहे, तुम्ही करून बघा. आणि तुम्ही कधीपासूनही सुरू करा. तुम्ही बुधवारपासून सुरू केली तरी चालेल, तुम्ही गुरुवारपासून सुरू केली, तुम्ही ही सेवा कधीपासून पण सुरू करू शकता. तुम्ही सोमवारपासून तुम्ही ही सेवा कधीही सुरू करू शकता. श्रावण महिन्याचे सगळे दिवस छान आहेत, शुभच आहेत, त्यामुळे ही सेवा तुम्ही कधीही सुरू करू शकता. पण तुम्हाला चांगला दिवस बघायचा, शुभ दिवस बघायचा तर बुधवार आहे, गुरुवार आहे, हे तुम्ही सुरू करू शकता. सुरुवात आता दहीहंडी येणार आहे, कृष्ण जन्म येणार आहे, तुम्ही त्या दिवसापासून पण सुरू करू शकता. आजपासून जरी सुरू केली तुम्ही रात्री 12 वाजतापासून तरीही चालेल. त्यामुळे ही सेवा कंटिन्यू करा, खूप छान प्रगती होईल तुमची, ग्रोथ होईल. जे काही तुमच्या आयुष्यातल्या अडचणी त्या नक्की दूर होतील. त्यामुळे ही सेवा करून बघा, नक्की तुम्हाला 100% पजिटिव्ह. श्री स्वामी समर्थ.